असताना फक्त अक्कलकुवा नंदुरबार नाही, तर महाराष्ट्रामध्ये एक आदिवासीची आवाज म्हणून आणि विधान परिषदमध्ये एक सातपुड्याचा ढाडा वाघ म्हणून कोणी नाव गाजलं असेल तर ते आमच्या दादा पाडवी यांच्या गाजलं, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, काम करत असताना लोकांची गरजा, लोकांचे प्रश्न, मग ते रोजगार निधीचे असो, अंगणवाडीचे असो, आरोग्याचा असो, रस्ते विकासाचा असो, कोणताही प्रश्न मांडत असताना आमच्या दादांनी स्वतःचा कधी विचार केला नाही. मित्रांनो, मी आज 4 दिवसापूर्वी आमच्या दादा यांची एक पत्रकार परिषद नंतर मुंबईमध्ये बघितली. आमच्या दादा बोलत असताना सांगितलं की मला एक आमदार म्हणून जेव्हा इथे पाठवलं आणि लोकांच्या काम करण्याच्या, समाजाच्या काम करण्याची जेव्हा मला संधी भेटली, तर या समाजासाठी मी कोणत्याही राजकारण किंवा माझी पार्टी किंवा मी माझी सत्ता बघणार नाही, तर पहिले माझा समाज आणि त्यानंतर राजकारण असा म्हणणारा नेता या महाराष्ट्रात असेल तर ते फक्त आमच्या दादा पाडवी आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण आमच्या दादा यांनी पत्रकारांना सांगितलं की धनगर समाजाला जर आदिवासींचं आरक्षण देण्याचा प्रयत्न केला सरकारने, तर आम्ही या समाजासाठी मरायला पण तयार आहे आणि मारायला पण तयार आहे, अशी भाषा करणारा नेता या महाराष्ट्रामध्ये कोणी असेल तर तो आमच्या दादा पाडवी आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, आपण बघितलं, आता माझे धडगावचे